हॅलो, मी प्रतीक्षा आणि आज आम्ही निघालो आहोत वैष्णवीताईच्या लग्नाची खरेदी करण्यासाठी. तर खरेदी करण्याआधी आम्ही दगडूशेठ हलवाई हलवाई गणपती आणि कसबा पेठच्या गणपतीला जाणार आहोत. बऱ्याच दिवसानंतर घराच्या बाहेर पडल्यामुळे आजचा दिवस हा पूर्ण आमचा शॉपिंग आणि ह्याच्यातच जाणार आहे. आणि मी बऱ्याच दिवसानंतर व्लॉग करायला घेते आहे, तर आप तुम्हीही माझ्यासोबत हा प्रवास एन्जॉय करा. हा व्लॉग कंटिन्यू राहील.
सकाळचे साडे अकरा वाजले होते आणि आम्ही घरातून निघालो होतो. उन्हाची वेळ असल्यामुळे आम्ही कॅबनेच निघालो होतो आणि रस्त्यावर ट्रॅफिकही बऱ्यापैकी कमी होती. पुनावळे येथील शिवाजी चौक हा ब्रिज पार झाल्यानंतर आम्हाला हा हायवे लागलेला होता. तब्बल सत्तेचाळीस मिनिटांचा प्रवास करून आम्ही कसबा गणपतीला पोहोचलो होतो. खरं तर मी कसबा गणपतीला येण्याची ही दुसरी वेळ होती. आपल्या महाराष्ट्रातील पहिला आणि पुण्यातील मानाचा पहिला गणपती म्हणून ग्रामदैवत कसबा गणपती याचा पुण्यात खूप मान आहे आणि हे मंदिरही अगदी जुने प्राचीन वास्तू असे आहे. या मंदिराचे बांधकाम दगडी आहे आणि आतमधल्या भागात हे लाकडाचे कोरीव काम असलेले हे सुंदर वाडा पद्धतीचे एक घर आहे. खरं तर जुने वास्तू जुने मला खूप आवडतात आणि म्हणून मी खास यांचे एक शूट घेतले. कसबा गणपतीचे दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो होतो दगडूशेठ हलवाईच्या दर्शनासाठी. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरासमोर बऱ्यापैकी ट्रॅफिक होती आणि मंदिराच्या आतमध्ये मग शूट करण्यास बंदी आहे, त्यामुळे मी आतमधलं शूट नाही घेऊ शकली. पण त्या दिवशीचा मोगरा महोत्सव होता. दगडूशेठ हलवाईचं दर्शन झाल्यानंतर आम्ही नाश्त्यासाठी सुप्रीम सँडविच इथे थांबलो होतो. सुप्रीम सँडविच हे पुण्यातील अतिशय प्रसिद्ध असे सँडविच आहे आणि यातलं आम्ही नेपोलियन ह्या नावाचं सँडविच ऑर्डर केलेलं होतं. उन्हाची वेळ असल्यामुळे ज्यूस घेण्यासाठी आम्ही एका ज्यूस सेंटरवर थांबलो होतो आणि तिथे फ्रेश असा वॉटरमेलनचा ज्यूस आम्ही घेतला होता, कारण तिथून पुढे आम्हाला शॉपिंगसाठी फिरायचं होतं. साड्यांची खरेदी आटोपल्यावर लक्ष्मी रोडला आम्ही एका शॉपसमोर थांबलो होतो. तिथे एक स्वीटकॉर्न विकणारे काका होते आणि छोटीशी भूक भागवण्यासाठी आम्ही हे स्वीटकॉर्न एन्जॉय केलं. संध्याकाळचे पाच वाजत आले होते आणि आम्ही आता आलो होतो तुळशीबागेमध्ये काही ज्वेलरी आणि इतर सामान घेण्यासाठी. लग्नाचा सीझन असल्यामुळे तुळशीबागेतही अफाट गर्दी होती. या गर्दीतून जाण्याचे मुख्य कारण म्हणजे समोरच पुण्यातील मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबागेतला गणपती मला बघायचा होता, कारण याआधी मी कधीच बघितला नव्हता आणि या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी मी इथे आली होती. मूर्तीचे रूप अतिशय सुंदर आणि देखणे होते.
खरेदी पूर्ण झाल्यावर मंडईतून आम्ही बाहेर पडलो आणि तिथे समोरच मोगऱ्याच्या फुलांचा गजरा, गुलाबाची फुलं, चाफ्याची फुलं हे सारे काही माझं लक्ष वेधून घेत होते आणि त्यामुळे मी या साऱ्यांना माझ्या कॅमेऱ्यात कैद करण्यापासून नाही थांबवू शकले. इथे आमची खरेदी संपली होती आणि हा शेवटचा टप्पा असल्यामुळे एक आठवण म्हणून मी इथे एक हा फोटो काढला आणि हा फोटो अतिशय सुंदर आणि बोलका आलेला आहे. मी कॅमेऱ्यासमोर जास्त नाही आले कारण उन्हाची वेळ होती आणि शॉपिंग करूनही थकलेलं होतं, त्यामुळे. असा काहीसा होता आमचा शॉपिंगचा अनुभव आणि माझा पहिल्यांदाच पुणे एक्सप्लोअर करण्याचा हा अनुभव. तर हा व्लॉग आपणास कसा वाटला हे नक्की कळवा.